मित्रांनो मित्रांनो बादल आणि मेहरबान किकलीच्या मैदानाखाली पाय निघाले ती. हा प्रसिद्ध डायव्हर अमर डायव्हर
या ठिकाणी वेळात वेळ काढून आमचे सहकारी मित्र
आणि खरोखरच अमर डायव्हरनं खरोखर आपल्या देवाची पण गाडी मारतात, खूप सुंदर मारतात. आज कोणती गाडी मारली?
ही एकच आहे.
अजून कोणती कोणती मारली आज गाडी?
दुसरी एक होती पार आहे नंदी आहे.
नांदेचे. पाहू शकता मित्रांनो.
आणि येऊ बोलवायला धरू राहिलेले.
मित्रांनो छोटा आहे पण गती जबरदस्त आहे.
हा पटपट गाड्या वीस खाली पळा निघाला.
भन्नाट व्हिडिओ बघायला भेटणार आहेत आज.
तीस वाले गाड्या झुपात घ्या, एकवीस ते तीस वाले पटपट गाड्या झुपात घेतील एकवीस ते तीस.
त्याच्या आधी एक सबस्क्राईब बटन दाबा. इथं टॉपचे ड्रायव्हर आहेत.
अक्षय बाबर चिखली साक्षी मोबाईल शॉपिंग पाचवडकरांचा या ठिकाणी शंभू मैदानात येतोय.
अमर ड्रायव्हर आज उराटी भरपूर आहे, आहे ना?
हो, आज रान आहे.
कसं हां, आणि खूप म्हणजे पळायला लागते ना, म्हणजे भरपूर उराटी आहे ना, कठीण राहणार आहे आज.
पळायला लागतं, पळायला. कठीण रान आहे.
मित्रांनो पूर्ण बघू शकता, पूर्ण डोंगर भाग आहे इथं.
या ठिकाणी केजीएफ कॅटल फील्डचे सर्वे सर्व आदरणीय चिन्मय जाधव या ठिकाणी उपस्थित झाले.
बघू शकता खरोखर म्हणजे सगळं म्हणजे सगळं मुरमाट रान आहे आणि फक्त.
आपले देखील मनापासून हार्दिक स्वागत आहे. येऊ द्या राहिलेले बैलगाडी मालक, चला पाय उचला. राहिलेले बैलगाडी मालक चला पाय उचला. बजर दिला जातोय. बजर झाल्यानंतर आपल्याला राखीव तासाचा वापर खाली जाण्यासाठी करावा लागणार आहे. हा पाय उचला चला.
कुलदीप बाबर, कुलदीप बाबर माईकशी संपर्क साधा. कुलदीप दिलीप बाबर.
हा बजर दिला जातोय बघा. कोण राहिले का पाय उचला, बजर दिला जातोय.